श्री समर्थ क्रिकेट संघाचा.
पाटीलवाडीचे फलंदाज उर्मिल कोबनाक आणि जितू पोस्टोरे यांची सलामी जोडी. फायनल मॅच चालू आहे. उर्मिल कोबनाक पाटीलवाडी कोबनाकसाठी सज्ज. पहिल्याच बॉल आणि पहिलाच कॅच ड्रॉप झालेले आहे. अशा प्रकारे 1 ball 2 run. Final match. Second ball, second ball चांगल्या तऱ्हेने सोडवलेला आहे. योगेश कोबनाक वन डाऊनला आलेले आहेत. आता योगेश कोबनाक हे पाटीलवाडीसाठी खरोखरच उत्कृष्ट कामगिरी करताना दिसत आहेत. त्यांच्यामुळे आज आपण फायनलला पोचलेलो आहोत. आता बघूया ते काय करू शकतात आपल्यासाठी. एज लागून 1 रन आलेला आहे आणि अशा प्रकारे बाउंड्री मारलेल्या आकाशच्या बॅटीतून चांगलेच षटकार. मिस फिल्डिंग झालेले आहे, त्याच्यामुळे संघाची धावसंख्या सध्या 12 रन झालेले आहेत. बाजूनेच पालघरसाठी ट्रेन जात आहे आणि लाचचा बॉल आणि डॉट. आकाश कोबनाक न्यू बॅट्समन पाटीलवाडीचे.
पाटीलवाडी संघाची अपेक्षा बॅटिंग अशा प्रकारे पाठीमागून श्रीकृष्ण क्रिकेट संघ फायनल मुकाबला, यहाँ पे अंतिम सामना है. श्री कृष्ण महाराज की जय. कुंभारली संघाचे ओपनिंग बॅट्समन फायनल मॅचसाठी निनाद आणि त्यांचे सोबती. सिद्धेश पेंढारे आपल्या संघासाठी कशी आता गोलंदाजी करत आहेत ते आपण बघू शकतो. पाटीलवाडी फायनल मॅच प्रेक्षक पाटीलवाडीचे. हो.
Second ball. पाटीलवाडीची final match बघण्यासाठी प्रेक्षक. कुंभारली संघ हा विजयी झालेला आहे. पाटीलवाडी संघाला पराभूत. अशा प्रकारे श्रीकृष्ण क्रिकेट संघाचे प्लेयर्स निराश दिसत आहेत आणि सेकंड नंबर पाटीलवाडी संघाने पटकावलेला आहे. अशा प्रकारे श्रीकृष्ण चषक पाटीलवाडी येथे आयोजित बक्षीस वितरण सोहळा होत आहे, तुम्ही पाहू शकता.
आज आपण केला होता या आपल्या ग्राउंडवरती 16 संघांनी भाग घेतला. त्या 16 संघांचे आमच्या श्रीकृष्ण क्रिकेट मंडळातर्फे त्यांचे मनोगत आणि त्यांचे सर्विसपर आभार. जेणेकरून या आपल्या क्रिकेट कार्यक्रमासाठी आपले अंपायर म्हणून जे आपले लाभलेले यांनी निलेश दामले यांनी खरोखर सकाळी 8 वाजल्यापासून ते आता 7 वाजेपर्यंत कंटिन्यू त्यांनी मेहनत घेतली, तर त्यांचेही सुद्धा आमच्या पाटीलवाडी क्रिकेट मंडळातर्फे आभार मानतो. दाखवलीचे सदस्य तसे पाटीलवाडीचे जावई यांनी सुद्धा सकाळी 7 वाजल्यापासून ते आता 7 वाजल्यापर्यंत त्यांनी सुद्धा आमच्या रनबुकवरती त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन त्यांनी आपली मेहनत घेतली की आम्ही त्यांचे मनोगत आमच्या मंडळातर्फे त्यांचे आम्ही आभार मानतो. तसेच आपल्या पाटीलवाडी मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष तसेच आमच्या कमिटीचे सदस्य दगडू पोस्टुरे एवढा वेगा आपला वेळात वेळ काढून त्यांनी आज आपल्या इथं आपल्याला भेट दिली आहे. मी आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र पोस्टुरे यांना मी विनंती करतो की त्यांचं स्वागत शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
तसेच युवा कमिटी मंडणगड यांचे आमचे उपखजिनदार प्रितेश नाळकर हे सुद्धा इथं आपल्या इथं उपस्थित आहेत. आमच्या माजी मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय विजय मालक यांना मी विनंती करतो की आमच्या युवा कमिटी खजिनदार यांचा सत्कार देऊन आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या गावचे सदस्य इथे उपस्थित आहेत. मी आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य संतोषजी पोस्टुरे यांना मी विनंती करतो की त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांना स्वागत करायचं आहे. त्यांचे ग्रामस्थ पन्हाळी खुर्द हेही ते इथं उपस्थित आहेत. मी आमच्या मान्यवरांना, माजी मंडळाचे उप अध्यक्ष सन्माननीय भिकूजी गोगनाथ यांना मी विनंती करतो की त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. श्रीकृष्ण चषक 2025 16 टीममध्ये सकाळपासून आपण अहोरात्र मेहनत घेऊन जे मालिकावीर जे ठरलेले आहेत ते तसेच आपले मालिकेवीरचं यांचं या पारितोषिक आणि रोख रक्कम जाते ते म्हणजे विनोद निनाद पन्हाळी खुर्द. आमच्या मंडळाचे इथे उपस्थित मान्यवर साधू गोपनाथ यांना मी विनंती करतो की त्यांना आपण मालिकेवीरचा आपलं चषक आणि त्यांची प्राईज देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. पन्हाळी खुर्द निनांद. मी आमच्या मंडळाचे आमचे माजी आपले सेक्रेटरी दीपक पोस्टर यांना मी विनंती करतोय की आपण त्यांना गोलंदाज याचा प्राईज आणि फलंदाज याचा प्राईज आणि रोख रक्कम द्यायची आहे. आमच्या पाटीलवाडी श्रीकृष्ण क्रिकेट संघाचे बॉलर राहुल पोस्टुरे यांना हा मान देण्यात येत आहे. तर आमच्या मंडळाचे मान्यवर इथं उपस्थित सुनील मालक यांना मी विनंती करतो.
की त्यांच्या हस्ते आपला चषक आणि त्यांची रोख रक्कम आपल्याला द्यायची आहे. यांचे संघाचे कर्णधार कृपया करून त्यांनी आपण आपल्या मंचाच्या समोर यायचे आहे. आमच्या गावातील आणि आमचे माजी अध्यक्ष दगडू पोस्टुले यांना मी विनंती करतो की आपण त्यांना चतुर्थ क्रमांक आपले पारितोषिक आणि रोख रक्कम त्यांना द्यायची आहे. तसेच तृतीय क्रमांक जो पटकावला आहे असा आपला संघ आहे केलटे. या केलटे संघाचे आमचे कर्णधार जे असतील ते आपण मंचावरती यायचे. तसेच आमच्या यांचा सत्कार आमच्या गावचे जावई तसे टाकवलीचे आमचे सदस्य अभय पोस्टुरे यांना मी विनंती करतो की आपण तो तृतीय क्रमांकाचा चषक व आपण प्राईज बहाल करायचा आहे.
श्री समर्थ क्रिकेट संघाचा.
पाटीलवाडीचे कर्णधार सिद्धेश पेंढारी यांना मी विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आमच्या पाटीलवाडी श्रीकृष्ण क्रिकेट संघाचे बॉलर राहुल पोस्टुरे यांना हा मान देण्यात येत आहे. तर आमच्या मंडळाचे मान्यवर उपाध्यक्ष सुनील मालक यांना मी विनंती करतो की त्यांच्या हस्ते आपला चषक आणि त्यांची रोख रक्कम आपल्याला द्यायची आहे. यांचे संघाचे कर्णधार कृपया करून त्यांनी आपण आपल्या मंचाच्या समोर यायचे आहे. आमच्या गावातील आणि आमचे माजी अध्यक्ष दगडू पोस्टुले यांना मी विनंती करतो की आपण त्यांना चतुर्थ क्रमांक आपले पारितोषिक आणि रोख रक्कम त्यांना द्यायची आहे.
तसेच तृतीय क्रमांक जो पटकावला आहे असा आपला संघ आहे केलटे. या केलटे संघाचे आमचे कर्णधार जे असतील ते आपण मंचावरती यायचे. तसेच आमच्या यांचा सत्कार आमच्या गावचे जावई तसेच टाकवलीचे आमचे सदस्य अभय पोस्टुळे यांना मी विनंती करतो की आपण तो तृतीय क्रमांकाचा चषक व आपण प्राईज बहाल करायचा आहे.
श्री समर्थ क्रिकेट संघाचा.
पाटीलवाडीचे कर्णधार सिद्धेश पेंढारी यांना मी विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष, आमच्या संघाचे क्रिकेट संघाचे माजी अध्यक्ष विजय मानव आणि आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष कोकणात मी यांना विनंती करतो क्रिकेट मंडळाचे कर्णधार
पाटीलवाडी क्रिकेट संघाचे द्वितीय पारितोषिक पटकावून
ए तुषार पाटील इकडे बघा ना एकदा.
बक्षीस वितरण सोहळा अशा प्रकारे पार पाडण्यात येत आहे.
अरे ए, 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 अरे वैभव दा.
प्रथम क्रमांक पटकावलेला आहे, त्याच्यामुळे.
श्रीकृष्ण क्रिकेट संघाने सेकंड नंबर पटकावलेला आहे, त्यामुळे त्यांना मेडल देण्यात येत आहे. अक्षय कोबनाक उपकॅप्टन पाटीलवाडी संघाचे खुश आहेत खूप, पहिलाच कप लागलेला आहे त्याच्यामुळे.
ए थांब ना, थांब 2 मिनिटं.
योगेश कोबनाक पाटीलवाडी संघाचे उत्कृष्ट फलंदाज.
आपल्या समोर येऊन आपले दोन शब्द मनोगत करावे.
आज श्रीकृष्ण क्रिकेट संघ पाटीलवाडी म्हणजे आम्ही तर आम्ही आज टुर्नामेंट आयोजित केली होती. सर्वांनी 16 टीमींनी सहभाग घेतला होता. तर 16च्या 16 टीमीने आम्हाला सहकार्य केलं चांगल्या प्रकारे. थोडंसं 19-20 झालं, त्यामुळे आम्ही क्षमा मागतो जर काही चुकलं असेल तर. तरी पण सर्वांचं सहकार्य चांगलं, आमच्या कमिटीनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं. गावाकडून पण सर्व चांगले सहकार्य मिळाले, त्यामुळे मी सर्वांचं आभार मानतो आणि सर्वांनी चांगलं केलं, बस एवढंच हे करतो बस.
तसेच आमच्या गावचे जेही कोणी असतील त्यांनी कृपया करून आपले दोन शब्द मनोगत करावे.
पाटीलवाडी, तुम्ही आज चांगली टुर्नामेंट आयोजित केली. थोडाफार 19-20 होतं, चांगलं तुम्ही बोलला, तर त्यामध्ये काय हे नाही, पण चांगली टुर्नामेंट केली. धन्यवाद.
पाटीलवाडी क्रिकेटच्या संघाचे कर्णधार आमचे सिद्धेश पेंढारी यांना मी विनंती करतो की आपण द्वितीय पारितोषिक सन्माननीय आमचे क्रिकेट मंडळाचे उपाध्यक्ष भिकू कोबनाक आणि आमचे माजी अध्यक्ष विजय मालक यांना मी विनंती करतो की आपण द्वितीय क्रमांक आपल्या पाटीलवाडीला चषक व त्यांची रोख रक्कम बहाल करण्यात यावी.
श्रीकृष्ण क्रिकेट संघ पाटीलवाडी सेकंड प्राईज वितरण करताना खूप खुश आहेत. पहिलाच कप लागला ह्या वर्षाचा, त्याच्यामुळे.
पटकवलं असे पन्हाळी खुर्द यांना यांचे कर्णधार आणि यांना ट्रॉफी मुंबई मंडळाचे अध्यक्ष आणि क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते देण्यात येईल.
श्रीकृष्ण चषक 2025 प्रथम पारितोषिक पटकावणारे पन्हाळी गाव उर्फ मापरल. वितरण सोहळा पार पडलेला आहे.